श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर ठाणे आयोजित साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव सोहळा. श्री साईनाथ सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष, माजी नगरसेवक श्री स्वर्गीय श्री बळीराम वासुदेव नईबागकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करत सदर कार्यक्रम पुढे नेत साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजयजी केळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर यांच्या अध्यक्षतेखाली व साईनाथ सेवा समितीचे सर्व पदाधिकारी कमिटीच्या योग्य नियोजनाखाली सदर उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सादर नियोजनाचे आमदार संजय केळकर व अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी पाहणी केली व सर्व नागरिकांनी या महोत्सवाला भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. कार्तिक कृष्ण अष्टमी बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 ते कार्तिक कृष्ण दशमी शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने वैवा प. पु. रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:30 वाजता व श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञ आयोजित केला आहे. यज्ञाची पूर्णाहुती शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता होणार आहे. इतर कार्यक्रम बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजतापासून प्रसाद लाडू वाटप, शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी यज्ञ समाप्तीस पूर्णाहुती दुपारी 1 वाजता, त्यानंतर दुपारी 2 वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक, इतर कार्यक्रम गायन, भजन व कीर्तन शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी मंदिर अहोरात्र खुले राहील.
नाही, मी निश्चित आवाहन करेन की अतिशय उत्साहामध्ये 3 दिवस 12, 13, 14 हे तिन्ही दिवस हा वर्धापन दिनाचा सोहळा साजरा केला जातो. प्रचंड उत्साह असतो. लाखो लाखो भक्त जे आहेत, साई भक्त येतात आणि बाबांनी जो मंत्र दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी, हा मंत्र घेऊन त्यांचा जीवन जे आहे ते सफल करण्याकरता, सुकर करण्याकरता, या भक्तीतून शक्ती मिळवण्याकरता या ठिकाणी येत असतात. मी आवाहन करेन की याचा देखावा पण मोठा असतो. या ठिकाणी मंदिराची एक जी पावित्र्य आहे ते पावित्र्य ठेवलेलं असतं आणि आपणही अवश्य बाबांचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी यावं. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हां, नाही, गेली काही वर्ष मी जास्ती जोडला गेलो. याचे जे निर्माते भक्तीतून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर हे सगळ्यांनी निर्माण केलेलं अतिशय छोट्या स्वरूपात होतं. त्यांचं एक स्वप्न होतं बळीभाईंचं, नईबागकरांचं, की आपण याचं एक चांगलं असं रूप निर्माण करावं. अनेकांना शिर्डीपर्यंत जाता येत नाही म्हणून प्रतिशिर्डी म्हणून या मंदिराकडे बघितलं जातं. अनेक पालख्या ज्या आहेत या मंदिरामध्ये येतात. आता मंगेश नईबागकर, आमचे सगळे या मंदिराचे टीम हे बळीभाईपासून म्हणजे 40 वर्ष या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्याच्यामुळे भक्तीतून काय निर्माण होऊ शकतं आणि बाबांनी जो मंत्र दिलेला आहे श्रद्धा आणि सबुरीचा, त्यातून.
नमस्कार, मी मंगेश बळीराम नईबागकर, श्री साईनाथ सेवा समितीचा अध्यक्ष. श्री साईनाथ सेवा समितीचा 39वा वर्धापन दिन बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने श्री साईनाथ सेवा समिती जनकल्याणार्थ श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञ संपन्न करणार असून दिनांक 14 रोजी पूर्ण आहुतीचा कार्यक्रम होणार असून त्यानंतर दुपारी 2 वाजता श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून निघणार असून त्यानंतर 14 तारखेला मंदिर पूर्ण अहोरात्र उघडे राहणार असून त्या दिवशी पूर्ण दिवस रात्र दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. मंदिराचा 39वा वर्धापन दिन असल्याकारणाने वर्तकनगर परिसरामध्ये पूर्ण विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून वर्तकनगरच्या प्रवेशद्वारावरती विष्णू दशावताराचा भव्य प्रवेशद्वार निर्माण केलेला आहे. तसेच मंदिराच्या आवारामध्ये राजमहलचे स्वरूप आणलेले असून पूर्ण विद्युत रोषणाई व भजन, कीर्तन, गायन या प्रकारचे अनेक कार्यक्रम मंदिराच्या आवारामध्ये साजरे करण्यात येणार आहेत. जवळजवळ महाराष्ट्रातून ठाणे, मुंबई, कल्याण, डोंबिवली इथून जवळजवळ 5 ते 6 लाख लोक दर्शन घेतील असे आमचा अंदाज आहे. त्यासाठी वर्धापनानिमित्त प्रत्येक भक्ताला लाडू स्वरूपी प्रसाद मिळणार आहे. जवळजवळ 21 टन लाडू म्हणजे जवळजवळ 5 ते 6 लाख लाडू आपण प्रसादरूपी बनवलेले असून त्या प्रसादाचा, दर्शनाचा सर्व साई भक्तांनी लाभ घ्यावा ही मंदिराच्या वतीने, संस्थेच्या वतीने मी आपणास विनंती करीत आहे.